कोरेगाव तालुक्यात जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीसाठी प्रशासन सज्ज. 7 फेब्रुवारी रोजी मतदान, 9 फेब्रुवारीला मतमोजणी. प्रांताधिकारी प्रमोद कुदळे. कोरेगाव तालुक्यात जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी येत्या 7 फेब्रुवारी रोजी मतदान तर 9 फेब्रुवारी रोजी मतमोजणी होणार असून संपूर्ण निवडणूक प्रक्रिया शांततापूर्ण, सुरळीत व पारदर्शक पार पाडण्यासाठी प्रशासकीय यंत्रणा पूर्णतः सज्ज आहे, अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रांताधिकारी प्रमोद कुदळे यांनी दिली. या निवडणुकीत जिल्हा परिषदेसाठी 19 उमेदवार तर पंचायत समितीसाठी 37 उमेदवार प्रत्यक्ष निवडणूक लढवत आहेत. कोरेगाव तालुक्यातील एकूण मतदारसंख्या 1,98,768 इतकी असून त्यामध्ये 98,189 महिला मतदार, 1,00,576 पुरुष मतदार आहेत. तसेच 5038 दुबार मतदार असल्याची माहिती प्रशासनाने दिली. तालुक्यात एकूण 253 मतदान केंद्रांवर मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. यासाठी 28 क्षेत्रीय अधिकारी, 253 केंद्राध्यक्ष, 253 मतदान अधिकारी, 1253 मतदान अधिकारी 2 व 253 मतदान अधिकारी 3 असे एकूण 1012 निवडणूक कर्मचारी नियुक्त करण्यात आले आहेत. 253 CU आणि BU तैनात करण्यात आलेले असून 46 CU आणि BU राखीव ठेवण्यात आलेले आहेत. शुक्रवारी सकाळी DP Bhosale college येथून 68 वाहनांद्वारे मतदानाचे साहित्य मतदान अधिकारी व कर्मचाऱ्यांसह संबंधित मतदान केंद्रांकडे रवाना करण्यात आले. यामध्ये 2 जीप, 13 क्रुझर जीप व 53 बस अधिग्रहित करण्यात आल्या होत्या. मतदानासाठी लागणाऱ्या मतपेट्या व अन्य साहित्य सर्व मतदान केंद्रांवर सुरक्षितपणे पोहोचवण्यात आलेले आहे. निवडणूक प्रक्रियेच्या प्रत्येक टप्प्यावर कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस प्रशासनाकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. तालुक्यात 13 सेक्टर तयार करण्यात आले असून 15 पोलीस अधिकारी, 199 पोलीस कर्मचारी व 416 गृहरक्षक दलाचे जवान तैनात करण्यात आले आहेत. याशिवाय राज्य राखीव पोलीस दलाच्या 2 तुकड्याही तैनात करण्यात आल्या आहेत. आचारसंहिता कालावधीत कोणताही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी गस्त वाढवणे, प्रतिबंधात्मक कारवाई तसेच गैरप्रकारांना आळा घालण्यासाठी कठोर उपाययोजना राबवण्यात येत असल्याची माहिती सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे यांनी दिली. मतदानाच्या दिवशी मतदारांनी कोणत्याही दबावाला बळी न पडता निर्भयपणे व उत्साहाने मतदानाचा हक्क बजवावा असे आवाहन प्रांताधिकारी प्रमोद कुदळे व तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे यांनी केले आहे. कोरेगाव तालुक्यात निवडणूक कर्मचाऱ्यांनी बजावला टपाली मतदानाचा अधिकार, 469 जणांनी केले मतदान. कोरेगाव तालुक्यात जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या दिवशी कर्तव्यावर असलेल्या अधिकारी व कर्मचाऱ्यांसाठी टपाली मतदान पोस्टल वोटिंग सुविधा देण्यात आली होती. नोंदणीकृत मतदारांपैकी 469 जणांनी शुक्रवार अखेरपर्यंत मतदानाचा हक्क बजावला आहे, अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रांताधिकारी प्रमोद कुदळे यांनी दिली. कोरेगाव तालुक्यातील 6 जिल्हा परिषद गट व 12 पंचायत समिती गणांसाठी निवडणूक प्रक्रिया सुरू असून निवडणूक कर्तव्यावर असलेल्या अधिकारी व कर्मचाऱ्यांसाठी राज्य निवडणूक आयोगामार्फत टपाली मतदानाची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे.
या सुविधेअंतर्गत दिनांक 1 ते 6 फेब्रुवारी 2026 या कालावधीत सकाळी 10 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत मतदान करता आले असून यासाठी तहसील कार्यालय कोरेगाव येथे फॅसिलिटेशन सेंटर कार्यान्वित करण्यात आले होते. एकंबे जिल्हा परिषद गटात सर्वाधिक 131 मतदान झाले असून त्यात एकंबे गणात 63 तर साप गणात 68 जणांनी मतदान केले. पिंपोडे बुद्रुक जिल्हा परिषद गटात सर्वात कमी मतदानाची नोंद झाली असून पिंपोडे बुद्रुक गणात 21 तर सोनकी गणात 23 जणांनी मतदान केले आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या बंदोबस्ताच्या नावाखाली कोरेगावची कोंडी वाहतूक शाखेचे कर्मचारी उचलले, शहर मात्र पोलिसांच्या उदासीनतेचा बळी. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोरेगाव तालुक्यात पोलीस दलाने वाहतूक नियंत्रण शाखेतील कर्मचारी बंदोबस्तकामी नेमल्याने शुक्रवारी सकाळपासून कोरेगाव शहरात प्रचंड वाहतूक कोंडी झाली. पोलिसांच्या या चुकीच्या नियोजनाचा फटका थेट सर्वसामान्य नागरिकांना बसला असून दिवसभर शहर अक्षरशः ठप्प झाले होते. कोरेगाव शहरातील आझाद चौकात महिला पोलीस उपनिरीक्षक दीपिका मुसळे यांनी गृहरक्षक दलाच्या जवानासह वाहतूक नियंत्रणाचा प्रयत्न केला. सुमारे 1.5 तास त्या वाहतूक सुरळीत करण्यासाठी झटत होत्या. मात्र शहरातून सातत्याने सुरू असलेल्या ऊस वाहतुकीमुळे त्यांचे प्रयत्न अपुरे पडले. पोलीस दलाकडून पुरेशी मनुष्यबळाची व्यवस्था न केल्यामुळे वाहतूक नियंत्रण पूर्णतः कोलमडले. कोरेगाव शहर व तालुक्यातून सातारा जिल्ह्यातील तसेच परजिल्ह्यातील साखर कारखान्यांकडे मोठ्या प्रमाणावर ऊस वाहतूक सुरू असते. ही बाब लक्षात घेता दरवर्षी जिल्हा पोलीस दलाच्या वतीने जिल्हा वाहतूक शाखेचे कर्मचारी कोरेगावात तैनात केले जात होते. मात्र यावर्षी आश्चर्यकारकरित्या एकही वाहतूक कर्मचारी देण्यात आला नाही, हे गंभीर दुर्लक्ष मानले जात आहे. कोरेगाव पोलीस ठाण्याच्या वाहतूक नियंत्रण शाखेत पूर्वी 6 ते 7 कर्मचारी कार्यरत होते. सध्या मात्र अवघे 4 कर्मचारी उरले असून त्यापैकी दोघे हवालदार असल्याने त्यांना आठवड्यातून एकदा ठाणे अंमलदार म्हणून काम करावे लागते. त्याचबरोबर रात्रगस्त व इतर बंदोबस्ताच्या नेमणुकीमुळे प्रत्यक्ष रस्त्यावर वाहतूक नियंत्रणासाठी फक्त 2च कर्मचारी उपलब्ध असतात. एवढ्या कमी मनुष्यबळावर शहराची वाहतूक नियंत्रणात ठेवणे अशक्यप्राय ठरत आहे. या पार्श्वभूमीवर खासदार उदयनराजे भोसले, आमदार महेश शिंदे आणि आमदार शशिकांत शिंदे यांनी या गंभीर विषयात तातडीने लक्ष घालावे. तसेच कोरेगाव शहरातील वाहतूक कोंडी कायमस्वरूपी सोडवण्यासाठी वाहतूक नियंत्रण शाखेत किमान 10 कर्मचारी त्वरित नियुक्त करावे, अशी जोरदार मागणी नागरिकांकडून होत आहे. पोलीस प्रशासनाने वेळीच निर्णय न घेतल्यास येत्या काळात कोरेगाव शहरातील वाहतूक कोंडी आणखी बिकट होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
येतो येतो. आणि तुम्ही काय येत नसताय आता लवकर.
येणार आहे
माघारी परत होय. काका म्हणणार काय?
परत तुम्ही काय कुठाना केलं?
त्याला घेऊ आपण चॅनल मध्ये.
इकडे थांबलेलं दाखवताय का कटाळलेलं? हो, येऊ का साहेब?
या या.
जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोशल मीडियावर पोलिसांचा कडक वचक. रहिमतपूर पोलिसांकडून व्हॉट्सअप ग्रुप ॲडमिनना नोटीस. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी रहिमतपूर पोलिसांनी सोशल मीडिया वापरकर्त्यांवर कडक लक्ष ठेवण्यास सुरुवात केली आहे. याच अनुषंगाने सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कांडगे पाटील यांनी विविध व्हॉट्सअप ग्रुप ॲडमिन व सोशल मीडिया क्रिएटर्सना BNSS कलम 168 अन्वये नोटीस बजावली आहे. दिनांक 13 जानेवारी 2026 पासून जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीसाठी आदर्श आचारसंहिता लागू झाली असून 5 फेब्रुवारी 2026 रोजी सायंकाळी 6 वाजता प्रचाराची मुदत संपलेली आहे. या कालावधीत सोशल मीडियाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर माहिती प्रसारित होत असल्याने कोणतीही अफवा, द्वेषपूर्ण किंवा भडकाऊ मजकूर समाजात तेढ निर्माण करू शकतो याची दखल घेत पोलिसांनी ही कारवाई केली. नोटीसमध्ये व्हॉट्सअप ग्रुप ॲडमिनना स्पष्ट सूचना देण्यात आल्या आहेत. कोणत्याही राजकीय पक्ष, उमेदवार, जात, धर्म, समाज, व्यक्ती किंवा प्रशासनाविरोधात द्वेष, तेढ, अफवा पसरवणारे संदेश, व्हिडिओ, ऑडिओ, पोस्ट अथवा रील्स प्रसारित करू नयेत असा आदेश देण्यात आले आहेत. तसेच सर्व ग्रुपचे सेटिंग ओनली फॉर ॲडमिन ठेवण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. खोटी माहिती, एडिट केलेले फोटो किंवा व्हिडिओ शेअर करणे, मतदान प्रक्रियेवर प्रभाव टाकणारा मजकूर, धमकी स्वरूपाचे किंवा बेकायदेशीर प्रचार करणारे संदेश टाकणे यावरही कडक बंदी घालण्यात आली आहे. ग्रुपमध्ये आक्षेपार्ह किंवा निवडणूक आचारसंहितेचा भंग करणारा मजकूर आढळल्यास तो तात्काळ हटवण्याची जबाबदारी ॲडमिनवर राहणार असल्याचे नोटीसमध्ये नमूद करण्यात आले आहे. तसेच निवडणूक आयोग व प्रशासनाकडून वेळोवेळी दिलेल्या आदेश व मार्गदर्शक सूचनांचे तंतोतंत पालन करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. या सूचनांचे उल्लंघन झाल्यास संबंधितांवर प्रचलित कायद्यानुसार कठोर कारवाई करण्यात येईल आणि ही नोटीस पुरावा म्हणून वापरण्यात येईल असा थेट इशाराही पोलिसांनी दिला आहे. लोकशाही मार्गाने शांततेत व पारदर्शक पद्धतीने निवडणूक प्रक्रिया पार पडावी यासाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कांडगे पाटील यांनी पुढाकार घेतल्याने नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत असून सोशल मीडिया वापरकर्त्यांनीही जबाबदारीने व कायद्याच्या चौकटीत राहून वागण्याचे आवाहन पोलीस प्रशासनाकडून करण्यात आले आहे.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अघोरी तांत्रिकाचा प्रकार उघड, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची रामराजेंवर थेट टीका. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या निवासस्थानाबाहेर अघोरी तांत्रिकाकडून जादूटोणा केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. सातारा जिल्ह्यातील विडणी येथे या प्रकाराशी संबंधित मांत्रिकांना पकडण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेनंतर माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्यावर जोरदार टीका केली. निवडणूक जिंकण्यासाठी अशा अघोरी आणि अंधश्रद्धेच्या मार्गाचा अवलंब केला जात असल्याचा आरोप त्यांनी केला. तांत्रिक मांत्रिकांच्या जोरावर निवडणुका जिंकता येत नाहीत. लोकशाहीत मतदार राजा असतो, जादूटोणा नव्हे, असा स्पष्ट इशारा रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी दिला. या प्रकारामुळे जिल्ह्यातील राजकीय वातावरण तापले असून निवडणूक काळात अशा घटनांमुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो, अशी चिंता व्यक्त केली जात आहे. दरम्यान संबंधित प्रकरणाचा तपास सुरू असून अंधश्रद्धा निर्मूलन कायद्यान्वये कारवाई होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या घटनेचे पडसाद राजकीय व सामाजिक स्तरावर उमटताना दिसत आहेत.
मला फोन की बंगल्याच्या भोवतीने काही मांत्रिक तांत्रिक फिरतायत आणि या ठिकाणी विडणीमध्ये ते आमच्या विरोधातल्या कॅन्डिडेटच्या घरी असताना सर्व गावकऱ्यांनी मिळून त्यांना पकडलं. आता पकडल्यानंतर त्यांना मारहाण होऊ नये या हेतूने मी या ठिकाणी आलो आणि त्यांना मी विचारलं तर ते म्हटले रणजित सिंग नाईक निंबाळकरच्या बंगल्याच्या भोवतीने फिरलोय आणि तिथंच करायचं ते केले आणि फक्त विडणीत जाताना आम्ही सापडलो. पण त्यांनी माफी मागितली आणि मग त्यांना आपण या ठिकाणी की कोणी मारहाण करू नका केली आणि त्यांना या ठिकाणावर जिंकू शकत नाही. त्यासाठी विकासाची कामं करावं लागतात आणि मनं जिंकावं लागतात. अघोरी तांत्रिक आणून माझ्या बंगल्यावर मंत्रतंत्र करून तुम्हाला त्यातनं काही मिळणार नाही. आणि अशा गोष्टी जर होऊन जर लोक इलेक्शन जिंकत असती तर देशामध्ये फक्त अघोऱ्यांनीच राज्य केलं असतं. अशा प्रकारच्या गोष्टीचा आणि अशा चुकीच्या कृत्याचा मी या ठिकाणी निषेध करतो.